हे गाईज, माझं नाव शरद, तालुका साक्री. आम खात रोज बाजरीन्या भाकरी. आज मी न मना मोठा भाऊ जायरनत गाडीना टायर टाकाला साक्री. तिथला मग आमनी वहिनीन ते लाड्या गोड्या लायरनत मोठा भाऊला. तिथला माय पिल्लाला पुरा टिबली र नाही, मी तरी लढिणार नाही ता भलता खतरा पिल्ला आहे ता. तिथला मग मग चालनत बो आमा डायरेक्ट साक्री. मग पिल्लाला पप्पी दिनं चालनत बो आमा डायरेक्ट. मग आमा चार पदरी रस्ता तरी चालनत बो सुन्न करीस न साक्री. तिथला मग रस्ता मध्ये काय घेता आमने गावनं दोन टोपे ते विचारायला लागणार काही चालणार म्हणता आम्हा चालणं तालुका साक्री. मग मोठा भाऊ बी आव चार पदरी रस्ता देखील दिना मला खाल उतारी. मग आव चार पदरी रस्ता बी काय माहीत भाऊ कैंदी बनी. मग आव चार पदरी रस्तावर तर आमने गाडी पुरी कुल्ल मैडी चाली रनी. मग गाडी जशी तशी खाल उतरी वनी. अव रस्ताना काम चालूच आहे, बनी बिनी ग्या तर साखरी जावाला भलता जवळ पडी. मग आव लागना बो मेन हायवे. मग ई लागना बो साखरी. ओ तेरी की आटे न दगन तर बेकार बाजार भरेल आहे. आटे येताच बराबर कुत्रा भेट घेत मला. ओ सॉरी, मन मित्र भेट घेत मला. मग तिथला मोठा भाऊ टायर चॉईस करणार, झिंगा लेव का बोंबील लेव, झिंगा लेव का बोंबील. अरे ले म्हणतं कोणता बी, आवर लवकर. मग टायर चॉईस बीस करीस न डन कर दिनच भो. मग पैसा बिसा दिस न मग डाय मोक्के वय घेता. मग तिथला भगवान ना दर्शन होई गया तो मंदिर मधला भगवान ना आव भगवान म्हणा मित्र आहे कितला लकी आहे यार मी. आणि आव टायर बटाड्या भाऊ तो पुरा बोर करी टाकेल होता अरे भाऊ सांगनास काम ना. मग संदीप भाऊ ना अजय भाऊ भेटणार भाऊ, चला म्हणता अंडा पोहा खाऊत म्हणतं. तिथला माटे अंडा पोहा बी सरी घ्या भाऊ. मग काय बॉयल अंडावरच बिताळणार ना काय मग मग काय बी ना उलका फॅन बी भेटणार अजून.